बाजार समितीमार्फत Yeola येथील मुख्य बाजार समितीतील बिल्डिंग त्याचं नुतनीकरण आणि विविध कामांचं लोकार्पण आदरणीय या तालुक या तालुक्याचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्रीसाहेब आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते होत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार मारुतराव पवार साहेब आहेत. त्याचप्रमाणे श्री खासदार भगरे साहेब आणि इतर मान्यवर, तालुक्यातील सर्वच नेते, पदाधिकारी आणि सर्वच व्यापारी, संचालक उपस्थित राहणार आहेत. मी आपल्या Yeola तालुक्यातील आणि Yeola शहरातील सर्व शेतकरी बांधव असतील, Yeola शहरातील सर्व नागरिक असतील, यांना मी आवाहन करतो की उद्याच्या या कार्यक्रमासाठी दहा वाजता आपण मार्केट कमिटी येथे हजर राहावं आणि येणारी दिवाळी आपल्या आपणास सुखाची, समाधानाची जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.